बालदिनानिमित्त शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयात महाराष्ट्रातील ख्यातनाम रानकवी तुकारामजी धांडे यांचा कवितेचा कार्यक्रम किन्हवली विद्यालयात कवी आपल्या भेटीला हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे सर होते. प्रमुख वक्ते म्हणून रानकवी तुकाराम धांडे होते. तसेच या प्रसंगी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक एम व्ही होळीकर सर, पर्यवेक्षक एस जी निळे सर, सांस्कृतिक प्रमुख अर्चना देसले मॅडम, ज्युनियरचे सांस्कृतिक प्रमुख आरे सर, डी के विशे सर, सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य उपस्थितीत होते. व्ही व्ही फरडे सर व रिकी खाडे सर यांच्या स्वरगंध मंचने मान्यवरांच्या स्वागताने व चाचा नेहरूंच्या प्रतिमेच्या पूजनाने, स्वागतगीत, ईशस्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक एम व्ही होळीकर सर यांनी प्रास्ताविक सादर केले. ज्युनियरचे सांस्कृतिक प्रमुख अशोक आरे सर यांनी निसर्ग कवी तुकाराम धांडे यांचा परिचय सांगितला, त्यांचा जीवन प्रवास व साहित्यातील त्यांचे योगदान सांगितले. या कार्यक्रमात विद्यालयातील क्रीडा स्पर्धेत, कराटे स्पर्धेत जिल्हा स्तरावर गोल्ड मेडल प्राप्त विद्यार्थ्यांचा व क्रीडा प्रशिक्षक शाहरुख पठाण याचा यथोचित सन्मान करण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थिनी संध्या भेरे हिने चाचा नेहरूबद्दल व बालदिन का साजरा करतात हे आपल्या भाषणात सांगितले, तर मानसी घोडविंदे या विद्यार्थिनींनी मानवता धर्म ही अप्रतिम स्वरचित कविता सादर केली. त्यानंतर तुकारामजी धांडे सरांची काव्य मैफल फुलली. धांडे सरांनी पाठ्यपुस्तकातील कविता, स्वरचित कविता, निसर्ग कविता, तुकोबा आणि आजोबा, आई होती तेव्हा, रानवेडी, वाटणी अशा अनेक एकापेक्षा एक सरस कविता सादर करून सर्वांना तीन तास मंत्रमुग्ध करून टाकले. विद्यालयातील नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीतील आदिवासी तारपा नृत्याने तुकारामजी धांडे सरांना मानवंदना दिली. हे तारपा नृत्य सौ रत्नप्रभा करण मॅडम, एस एल पवार मॅडम यांच्या कल्पकतेतून साकार झाले. अध्यक्षीय भाषणात विद्यालयाचे मुख्याध्यापकांनी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळाच्या अभ्यासक्रमात ज्यांच्या कवितांचा समावेश आहे ते रानकवी तुकारामजी धांडे आज आपल्या विद्यालयात कवी आपल्या भेटीला आले, त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. तसेच स्वरचित बा नांगर हाकितो या कवितेने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक प्रमुख देसले मॅडम यांनी केले. नियोजन सांस्कृतिक मंडळाच्या सर्व सदस्यांनी केले. साऊंड सिस्टीमचे नियोजन भरत वरकुटे सर यांनी तर छायाचित्रण ओमकार गुडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक मंडळाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. आभार प्रदर्शन श्री के डी करण सर यांनी केले.